आज या ठिकाणी भगूर शहरामध्ये सन्मान तीचा असा कार्यक्रम राष्ट्रवादी महिला काँग्रेस व झेप फाउंडेशनच्या वतीने आम्ही आयोजित केला होता. या ठिकाणी समाजामध्ये स्त्री जेव्हा एक विधवा होते त्यावेळेला तिला विधवा हा अपमानास्पद शब्द वापरून तिला खच्चीकरण केलं जातं किंवा मग तिला आयुष्य म्हणजे तिचं संपलं असंच जतवलं जातं. तर कुठेतरी जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये ही प्रथा बंद झाली पाहिजे. विधवा महिलांना विधवा न म्हणता पूर्णांगिनी किंवा एकल महिला म्हणावं असं आम्ही आवाहन करून हा आज कार्यक्रम घेतला. ज्या वेगवेगळ्या परंपरा आहेत, म्हणजे एखाद्या स्त्रीचा पती गेल्यानंतर तिचं कुंकू एक स्त्रीच पुसते, तर ह्या वेगवेगळ्या प्रथा ज्या आपल्याकडे आहेत त्या आज आम्ही भगूरच्या सगळ्या सुवासिनी आणि इतर महिलांनी मिळून, एकल महिलांनी मिळून आज एक या ठिकाणी विचारांचं वाण, तर त्या स्त्रीचं कुंकू कुठलीही महिला पुसणार नाही किंवा तिला कुठल्याही पद्धतीने अपमानास्पद वाटेल असं केलं जाणार नाही आणि प्रत्येक स्त्रीला तिचा मान सन्मान व कुंकू लावण्याचा हक्क आम्ही भगूरमध्ये देऊ असं आम्ही आज या ठिकाणी निर्धार केला आहे आणि त्या अनुषंगाने हा कार्यक्रम केला. या ठिकाणी वेगवेगळे खेळ घेतले गेले, मनोरंजनाचे कार्यक्रम घेतले गेले, महिलांनी खूप धमाल केली आहे आणि त्याचबरोबर आम्ही संक्रांतीचा हे सण किंवा हे हळदी कुंकूचा कार्यक्रम विचारांचं वाण देवाण घेवाण करून महिलांनी मनोरंजनाच्या बरोबर खूप चांगल्या पद्धतीने एन्जॉय केला आहे.
खरोखर प्रेरणाताईंनी आज जो इनिशिएटिव्ह घेतला आहे की विधवा बायकांना विधवा न म्हणता एक पूर्णांगिनी हा शब्द वापरायचा म्हणून, खरोखर प्रेरणाताई खूप छान इनिशिएटिव्ह आहे हा. आणि भगूरपासून आपण सुरुवात केली तर हा जो इनिशिएटिव्ह आहे तो आपण पूर्ण समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू, पूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि काही दिवसात आपण लवकरच भारतामध्ये याचं अनुकरण करूया. Thank you. आणि खूप छान आजचा कार्यक्रम झाला आहे, तर thank you प्रेरणाताई. खूप सुंदर, म्हणजे 3 तास कुठे गेले कळालं नाही. कामाचा व्याप वगैरे सगळे बाजूला ठेवून सगळ्या महिला छानपैकी एन्जॉय करत होत्या. असेच कार्यक्रम वारंवार तुम्ही घेत चला. Thank you very much.
So नमस्कार, आज आम्ही आहोत भगूर नगरीमध्ये आणि एखादी व्यक्ती जेव्हा आपल्या नावाचा अर्थ घेऊन ते कार्य पुढे नेते त्यावेळेस त्याला कसं मूर्त स्वरूप येतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज आम्ही भगूरमध्ये बघितलं आहे. भगूरमधील आपल्या सगळ्यांच्या परिचित असलेल्या सौभाग्यवती प्रेरणाताई बलकवडे यांनी आज हळदी कुंकू समारंभ आयोजित केला होता. त्याचबरोबर तिचा सन्मान हा कार्यक्रम आयोजित केला होता. याच्यामध्ये ताईंनी समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत, स्त्रियांपर्यंत पोहोचण्याचं कार्य केलं आहे. त्याचबरोबर ज्या विधवा महिला आहेत किंवा ज्या घटस्फोटित महिला आहेत त्या सगळ्यांना तो शब्द जास्त जड वाटतो समाजात ऐकताना. हा सगळा शब्द जर आपल्या समाजात काढायचा असेल तर ताईंनी त्या